अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामीराय या चॅनलमध्ये तुमच्या मनापासून खूप खूप स्वागत आहे. लवकरच श्रावण महिना हा सुरू होणार आहे आणि श्रावण महिना हा भगवान शिवाच्या पूजेला सर्वश्रेष्ठ मानला जातो, म्हणून या महिन्याच्या प्रत्येक सोमवारी शिवमूठसुद्धा आपण वाहत असतो. तर काही ठिकाणी अभिषेक, होम, हवन, उपवास, व्रत असे केले जात असतात आणि आपणही श्रावण सोमवारचे व्रत हे करतच असतो. त्यात निराहार व्रत किंवा कर्पूर होम किंवा मौन व्रत असेही आपण काही लोक करत असतात. श्रावण महिना हा तसेच विविध कार्यक्रमांनी भरगच्च असलेला निसर्गाविषयी कृतज्ञता जाहीर करणारा एक आनंद सोहळासुद्धा हा मानला जात असतो. तसेच तेच ह्या महिना प्राणीमात्रांवर दया करण्यास सांगणारा, त्यांची कृतज्ञता मांडून त्यांच्याशी नाते जोडणारा आहे. म्हणून या महिन्यात नागपंचमी, बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा होतो. तर सागराशी सागराशी संबंधित नारळी पौर्णिमासुद्धा या महिन्यामध्ये सागर साजरी केली जाते. बहीण भावाचे पवित्र प्रेमाचे बंधन राखी पौर्णिमा हा सणही मोठ्या आनंदाने आपण या श्रावण महिन्यामध्ये साजरा करत असतो. तसेच श्रावण महिना हा आपण प्रत्यक्ष सर्वात जास्त महत्त्वाचं म्हणजे की आपण हा श्रावण महिन्यामध्ये महादेवांची म्हणजेच की शंकराची उपासना करत असतो आणि शंकराला प्रसन्न करून घेत असतो. कारण शंकर हे महादेव हे अत्यंत भोळे आणि लवकर प्रसन्न होणारे असे हे देव आहेत, म्हणून त्यांना महादेव असेही म्हटले जाते. म्हणून या महिन्यामध्ये सर्वजण शिवाची म्हणजेच महादेवांची पूजा अर्चा करून आणि उपवास करून त्यांना प्रसन्न करून घेत असतो. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की श्रावण महिन्यामध्ये आपण जे श्रावणी सोमवार हे व्रत करत असतो, या म्हणजे या व्रतामध्ये आपण महादेवांचं, शंकरांचं पूजन कसं करायचं आहे, कुठले मंत्र म्हणायचे आहे किंवा कुठली पोथी आपण या याच्यामध्ये वाचायची आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. जेव्हा आपण श्रावणी सोमवार हा व्रत करत असतो तेव्हा श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी आपण उपवास करत असतो आणि काही जण हा उपवास निराहार करत असतात. निराहार म्हणजे की कुठलंही काही न खाता पिता, कोणी कोणी निर्जली हा उपवास करत असतो, पाणीसुद्धा पित नाही. अशा प्रकारे आपण काही काही लोक हे उपवास करत असतात. दिवसभर निराहार उपवास केल्यावर काही लोक रात्री कांदा लसूण विरहित भोजनसुद्धा करून हा उपवास सोडत असतात. पण एखाद्या व्यक्तीस किंवा काही लोकांना श्रावणी सोमवार हे कडक उपवास करणे शक्य होत नाही. त्यांनी ज्यांना हे शक्य नाही होत त्या लोकांनी सकाळी फराळ किंवा चहा, कॉफी, दूध किंवा फळं वगैरे खाल्ली तरी चालतात आणि सकाळ संध्याकाळी हा उपवास आपण सोडायचा असतो. संध्याकाळी उपवास सोडताना आपण असं नाही आहे की तुम्ही कांदा लसूण विरहितच भोजन करायचं आहे. जे तुम्हाला सात्विक भोजन तुम्ही बनवणार आहेत ते सात्विक भोजन करून आपण हा संध्याकाळी उपवास सोडायचा असतो. हा असा श्रावणी सोमवार असतो. तर श्रावणी सोमवारामध्ये आपण महादेवांची पूजाही कशी करायची आहे. आता बऱ्याच जणांना मंदिरामध्ये जाऊन पूजा करणे हे शक्य नसते. काहींचे लहान बाळ असतात, काही काहींचे काही प्रॉब्लेम असतात. प्रत्येकाला शक्य होत नाही की आपण मंदिरामध्ये जाऊन महादेवांची पूजा करायची असते. जर पण तुम्ही मंदिरामध्ये जाऊन जर श्रावणी सोमवाराला महादेवांची पूजा करत असाल तर ती पूजा कसं करायची हे थोडक्यात बघूया. सोमवारी जा आपण जे तुमच्या आजूबाजूला जे काही शिवांचं मंदिर असेल, कुठलंही मंदिर असो, छोटं असो, मोठं असो, जागृत असो, कुठलंही असो, त्या शिवमंदिरामध्ये जाऊन आपण शिवपूजा ही करायची आहे. दर सोमवारी ज्या शिवमंदिरामध्ये जाल त्या शिव शिवमंदिरामध्ये तुम्हाला प्रत्येक श्रावण महिन्यातील पाचही जे श्रावण सोमवारी आहेत त्या श्रावण सोमवाराच्या दिवशी त्याच मंदिरामध्ये जायचे. मंदिर हे बदलायचं नाही आहे.
शिवमंदिरात गेल्यावर प्रथम शिवपिंडीवरील निर्माल्य काढून ती स्वच्छ करायची असते. निर्माल्य आहे ते आपण बाजूला काढून ठेवायचं आहे. त्यानंतर शिवपिंड ही आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि शिवमंदिरात पाण्याची तसे तर व्यवस्थाच असते, पण आपण काही लोक घरून सुद्धा पाणी घेऊन जातात, तर पाणी हे प्रत्येकाकडे असतंच. म्हणून सर्वप्रथम शिवपिंडीवरचं निर्माल्य हे काढून झाल्यानंतर शिवपिंडीवरती पाण्याने स्वच्छ धुवायचं आहे आणि पाण्याने पिंडी स्वच्छ धुवून प्रत्यक्ष शिवपूजेला आपण सुरुवात करायची आहे. पिंडी ही स्वच्छ करत असताना आपण ओम नमः शिवाय हा मंत्र जपत राहायचा आहे, म्हणजे हा मंत्र आपण म्हणत राहायचा आहे. आणि शिवपिंडी ही स्वच्छ झाल्यानंतर आपण त्यावरती अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक तुम्ही दुधाचा, पाण्याचा, पंचामृताचा, जो तुम्हाला जसं जमेल तसा आपण अभिषेक या शिवलिंगावरती करायचा असतो. अभिषेक म्हणत असताना आपण शिवाय नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. शिवाय नमः या मंत्राचा आपण जाप करायचा आहे. तसेच अभिषेक झाल्यावर शिवलिंगाच्या वरील म्हणजेच शिवलिंगाचा जो वरील मुख्य भाग असतो त्या भागावर आपल्याला भस्म ओतायचे आहे किंवा भस्म हे तीन बोटांनी लावायचे आहे. व नंतर आपल्याला शक्य होईल तेवढी तुमच्याकडे धोत्र्याची फुलं असतील किंवा धोत्र्याची नसेल तर पांढरी कुठलीही फुलं असतील किंवा बेल हे महादेवांना आपण अर्पण करायचं आहे. आणि एवढी पूजा करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय हे महामंत्राचा जाप करायचा आहे. बघा, जेव्हा आपण महादेवची पिंड ही फक्त निर्माल्य काढून पाण्याने स्वच्छ करतो तेव्हा आपल्याला ओम शिवाय नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. आणि जेव्हा आपण अभिषेक करणार आहे दुधाने पाण्याने तेव्हा आपल्याला शिवाय नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. आणि जेव्हा आपण फुलं बेल वगैरे अर्पण करत असणार तेव्हा आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करायचा आहे. तसेच पूजा कर करताना नंतर आपण शिवलिंगावर चंदन किंवा तुमच्या सोमवारी शिवमूठ जी असेल ती आपण अर्पण करायची आहे आणि सुगंधी अत्तर वगैरे जे असेल तुमच्याकडे ते शिवलिंगाला लावायचं आहे. तसेच तुपाचा दिवा असेल तर तो तुपाचा दिवा आपण शिवलिंगावर दाखवायचा आहे. धूप कांडी व उदबत्तीने शिवलिंगाला ओवाळायचे आहे आणि शंकराला मनोभावेने नमस्कार करून शिवलिंगाच्या बाजूला एका कागदावर तुम्ही साखर ठेवायची आहे. शक्य झाल्यास तुमच्याकडनं जे काही तुम्ही नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो शिवपिंडीला तर तुम्ही केळी दाख पाच प्रकारची कुठलीही फळं म्हणून आपण शिवपिंडीला नैवेद्य दाखवू शकतात किंवा साखर म्हणून दूध दाखवू शकतात किंवा शक्य नसल्यास तुम्ही एक केळं जरी ठेवलं तरी ते चालेल. तसेच शिवलिंग पूजन झाल्यानंतर शिव शंकराच्या पिंडीवरची नागाचे पूजन आपल्याला करायचे असते. त्यामध्ये शिवपिंडीवरील नागाच्या फण्यांवर आपल्याला हळदी कुंकू व्हायचे व मोगऱ्याची फुलं जर असली तुमच्याकडे तर मोगऱ्याची फुलं आपण ही नागाला व्हायची असतात, नाहीतर तुमच्याकडे जी फुलं असतील ती फुलं तुम्ही व्हायची आहे. आणि ती फुलं अर्पण करत असताना अकरा वेळा तुम्हाला ओम सर्पेभ्यो नमः, ओम सर्पेभ्यो नमः हे अकरा वेळा म्हणायचं आहे. आणि शिवपिंडीला हळद कुंकू हे तर सगळ्यांना माहीतच असते की शिवपिंडीला हळद कुंकू हे व्हायचे नसते, तर फक्त ते हळदी कुंकू हे आपण फक्त नागालाच व्हायचं आहे, तेही नागाच्या फण्यांवर व्हायचं आहे, कारण नागांच्या डोळ्यात हळदी कुंकू जाता कामा नये अशी धार्मिक कल्पना पूर्वपार आहे. म्हणजे आधीपासून ही अशी कल्पना आहे की नागांच्या डोळ्यामध्ये हळदी कुंकू हे जायला नको. अशा प्रकारे आपण शिवलिंगाचं हे मंदिरातलं पूजन आपल्याला त्या दिवशी असं करायचं आहे. आणि ज्या महिलांना मंदिरामध्ये जाणं शक्य होत नाही त्या महिलांनी घरी शिव शिवलिंगाचं पूजन हे कसं करायचं हे बघूया. शिवभक्त असतील ते आपल्या राहत्या घरी शंकराचे पूजन करत असतात. हे शिवपूजन आपण कसे करायचे हे बघूया. सोमवारी आपण सर्वप्रथम सकाळी अंघोळ करून शंकराची पूजा करायची आहे. एका पाटावर किंवा चौरंगावर आपल्याला पांढरा कपडा किंवा लाल कपडा अंथरायचा आहे आणि या कपड्यावर शिवाचे जर तुमच्याकडे महादेवांचा फोटो असेल किंवा शिवलिंग असेल हे ठेवायचे आहे. आणि जर तुमच्याकडे फोटो असेल तर तो फोटो तुम्हाला साफ कपड्याने स्वच्छ पाण्याने पुसून तो त्या चौरंगावरती ठेवायचा आहे. आणि जर शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती आपल्याला सोमवारी दूध, दही, तूप, मध, साखर या पाच गोष्टी घालून केलेला पंचामृताचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. जर हे शक्य नसल्यास तुम्ही दूध किंवा पाण्याचा अभिषेकसुद्धा करू शकतात. आणि अभिषेक झाल्यावर आपण शिवलिंगाला भस्म, चंदन किंवा तुमच्याकडे धोत्र्याची फुलं असतील किंवा पांढरी कुठलीही फुलं असतील तर ती अकरा फुलं आपण शिवलिंगाला अर्पण करायची आहे. अकरा बेल आपण शिवलिंगाला अर्पण करायची आहे. तसेच जी शिवमूठ असेल ती शिवमूठसुद्धा आपण त्या शिवलिंगाला जे घरी आपण पूजन करतो त्या शिवलिंगाला आपल्याला अर्पण करायची आहे. सुगंधी अत्तर किंवा अष्टगंध जे तुम्हालाकडे असेल भस्म वगैरे ते आपण ह्या शिवलिंगाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुपाच्या वातींचा दिवा दाखवून आपण शंकरांना ओवाळायचे आहे आणि अग अगरबत्ती वगैरे त्या काही तुमच्याकडे धूप अगरबत्ती जी असेल ती सुद्धा आपण महादेवांना ओवाळून लावायची आहे. तसेच महादेवांची पूजा झाल्यानंतर आपण आरती करायची आहे. आरती ही प्रथम आपण गणपती बाप्पांची आरती करायची असते, त्याच्यानंतर आपण महादेवांची आरती करायची आहे. आणि आरती झाल्यानंतर आपण त्या शिवलिंगाला नैवेद्य दाखवायचा आहे. आता शिवलिंगाच्या नैवेद्याने तुम्ही खडी साखर ठेवू शकतात किंवा साखर ठेवू शकतात किंवा गूळ, खोबरे तुमच्याकडे जे असेल किंवा पाच प्रकारची फळं असतील ती तुम्ही नैवेद्यामध्ये काहीही जे असेल तुमच्याकडे ते यापैकी तुम्ही ठेवू शकतात. आणि जेव्हा तुम्ही हे पूर्ण शिवपूजन करत असणार म्हणजे जेव्हा तुम्ही ही पूर्ण पूजा करणार तेव्हा आपण आपल्या मुखाने ओम नमो भगवते शिवाय नमः, ओम नमो भगवते शिवाय नमः हा मंत्राचा जाप करत राहायचा आहे किंवा ओम शिवाय महादेवाय नमः, ओम शिवाय महादेवाय नमः यापैकी दोघांपैकी तुम्हाला जो मंत्र सोपा वाटेल त्या मंत्र तुम्हाला एवढं पूजन करत असताना आपल्या मनामध्ये मुखामध्ये हेच जाप करायचं आहे. तसेच पूजा झाल्यानंतर प्रत्येक सोमवारी आपल्याजवळ जी काही शिवलीलामृताची ग्रंथ असेल किंवा तुम्ही शिवलीलामृताचा जो अकरावा अध्याय आहे तो अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. त्याचप्रकारे तुमच्याकडे जे काही मंत्रस्तोत्र असतील ते आपण ते श्रद्धेने पठण करायचे आहे. आपल्या घरी किंवा शिवमंदिरामध्ये पूजन करत असाल तिथेही तुम्ही ते पठण केले तरी चालेल. तसेच शिवलीलामृताचा जर तुम्ही पठण करायचं करत असणार तर तुम्हाला प्रत्येक सोमवारी मनोभावाने त्याचा एक एक अध्याय हा पठण करायचा आहे आणि शिवरक्षा स्तोत्र हे आपल्याला त्या दिवशी एकदा नक्की पठण करायचे आहे. तसेच आपल्याला आवडणारा शिवमंत्राचा जाप तुम्हाला एक माळ नक्की करायची आहे. एक माळ म्हणजेच की एकशे आठ वेळा ते तो मंत्र तुम्हाला जाप हा करायचा आहे. जर तुम्हाला एकशे आठ वेळा करणे शक्य नाही झाले तर अकरा एकवीस वेळा तुम्ही हा मंत्र जाप केला तरी चालेल. तुम्हाला साधा सोपा जो मंत्र येत असेल ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा जाप केला तरी चालेल किंवा अकरा वेळा करा, नाहीतर ओम उमाकांताय नमः ह्या मंत्राचे तुम्ही अकरा वेळा सुद्धा जाप करू शकतात. कारण या मंत्रामध्ये शिवा शिवासोबत पार्वती मातेचे सुद्धा स्मरण होते. म्हणून ओम उमाकांताय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही एकशे आठ वेळा किंवा अकरा वेळा तुम्ही एकवीस वेळा तुम्हाला जसा जमेल तसा तुम्हाला याचा जाप करायचा आहे. ही झाली सगळ्यात साधी आणि सोपी आणि सरळ श्रावण सोमवारची पूजा आहे. खूप अत्यंत साधी आणि सोपी आहे. जर प्रत्येकाला ही घरी म्हणा किंवा मंदिरामध्ये करणे ही सहजच आपल्याला करता येऊ शकते. पूजेला एकूण फक्त दहा किंवा पंधरा मिनटं लागू शकतात. जर तुम्ही रुद्राभिषेक करत असणार तर रुद्राभिषेकाला जास्त वेळ लागतो, पण रुद्राभिषेक कसा करायचा आहे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. झालेल्या व्हिडिओमध्ये जी माहिती सांगितली मी ती तुम्हाला नक्की आवडली असेल व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि माझ्या जे यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.